जय बाबीर मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्या देवाची जाणार होती दिंडी डिग्रस ते बाबीर देवस्थान रुई येथे. हे होते दिंडीचे 36वे वर्ष. एकदम अति उत्साही वातावरण होते, त्यामुळे दिंडीसाठी जाणारा जो भव्य दिव्य रथ आहे तो भरपूर चांगल्या पद्धतीचा सजवायचे काम चालू होते. आणि दिंडीसाठी जाणारा रथ सजवल्यानंतर तो एकदम भारी आणि प्रसन्न दिसत होता. तर मित्रांनो, इकडं दिंडीसाठी जाणारे जे हजारो भाविक भक्त आहेत त्यांच्यासाठी महाप्रसादाचे एकदम भारी असे नियोजन करण्यात आले होते आणि स्वयंपाक करण्याचं काम चालू होते. भव्य दिव्य दिंडीसाठी जाणारे सर्व वाहनं, आयशर ट्रॅक्टर, पाण्याचे ट्रॅक्टर, ॲम्ब्युलन्ससुद्धा सज्ज झाली होती आणि पिण्याच्या पाण्यासाठी एकदम चांगल्या क्वालिटीचे पाणी उपलब्ध करण्यात आलेले होते. सर्व तयारी एकदम भारी क्वालिटीची झाल्यानंतर थोड्याच वेळात आता दिंडीच्या रथाची विधिवत पूजा प्रमुख पाहुणे आणि गुरूंच्या हस्ते पार पाडणार होती. दिंडीला जाण्यासाठी हजारोच्या संख्येने भाविक भक्त जमा झालेले होते. दिंडीच्या रथाची प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विधिवत पूजा झाल्यानंतर आता आरतीचा कार्यक्रम चालू झाला आणि सर्व भाविक भक्त एकदम मग्न झाले.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती.
रथाची पूजा आणि आरतीचा कार्यक्रम संपल्यानंतर सर्व भाविक भक्तांसाठी इकडे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. आणि आता थोड्याच वेळात आपली भव्य दिव्य दिंडी निघणार होती बाबीर देवाकडे जायला. एकदम भारी वातावरणामध्ये दिंडी निघाली होती आणि दिंडीला जाणाऱ्या भाविकांनी घेतला भरपूर असा दिंडीचा आनंद. आता आपली दिंडी झालेली बाबीर देवाकडे जायला रवाना आणि भव्य दिव्य अशी गर्दी तुम्ही आज बघत आहात. प्रचंड अशी भाविक भक्तांची गर्दी झालेली आहे आणि हजारोच्या संख्येने भाविक भक्त दिंडीला रवाना झालेले आहेत.
पाडव्याला इकडे इकडे पाडव्याला.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. आणि इकडं आम्ही सुद्धा घेतला दिंडीमध्ये पायी चालण्याचा आनंद. जय बाबीर, रामकृष्ण हरी.